हॅलो. हां हां.
नमस्कार मंडळी. तर आता मी आमच्या वाडीच्या मंदिरात आहे. तर आमचा उद्या उत्सव आहे, श्री संत गोरा कुंभार पुण्यतिथी सोहळा आहे उद्या. तर आज आमच्या वाडीवाल्यांची पूर्ण तयारी आज चालू आहे. तर पुढची तयारी आपण पाहूयाच. चला. सुंदर प्रकारे असं डेकोरेशन केलेलं आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर आणि सोबतच गोरा कुंभार.
प्रभु विश्वरूप मुरली मनोहराया आवाजवीत पावा. आता सदा विवेके प्रभु विश्वरूप दावा मुरली मनोहराया आवाजवीत पावा. एका करांगुळीने राजभ्रमा पटू द्या प्रत्यक्ष एक वारा. राजभ्रमा पटू द्या प्रत्यक्ष एक वारा. श्रीकृष्ण विष्णू रामा तोची जाळी तना मनाची ही आग शांत हो, निज रूप दाखवा हरिदर्शना सद्या हो, निज रूप दाखवा. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.